उन्हाळा आला की रोज आपल्याला काही ना काही थंड प्यावंसं वाटते. आता रोज रोज तर आपण लिंबू सरबत पिऊ नाही शकत, कारण काय होते, उन्हाळ्यामध्ये लिंबू इतके महाग होतात की एक लिंबू पंधरा ते वीस रुपयाला असते. आता तुम्ही विचार करत असाल नेमकं ही काय बनवणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. कैरीचं पन्ह बनवण्यासाठी मी या ठिकाणी दोन मध्यम आकाराच्या कैऱ्या घेतल्या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कैरीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी मी कैऱ्या दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यात आणि कैरीचे देठ अशा प्रकारे काढून घ्यायचे. आता कुकरमध्ये आपल्याला या कैऱ्या उकडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पातेल्यामध्ये उकडवल्या तरीही चालेल. ग्लासभर पाणी घालून कुकरचं झाकण लावून मध्यम गॅसवर याच्या दोन किंवा तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तीन शिट्ट्या घेऊन संपूर्ण वाफ गेल्याच्या नंतर कुकरचं झाकण उघडून बघू. कैरी उकडल्यानंतर बघा अशा पिवळसर रंगाची होते. तर काय करायचे, कैऱ्या गरम असतानाच आपल्याला कैऱ्याची सालं काढून घ्यायची आहे. तर हे बघा, मी अशा पद्धतीने चिरा पाडून घेतले आणि कैरीची सालं हळूवारपणे काढून घेतलेत अशा पद्धतीने. पाच ते दहा मिनिटांनंतर कैऱ्या थंड झाल्याच्यानंतर अशा पद्धतीने साली सालीचा गर काढून घ्यायचा आहे. तर इथं मी सालीचा सगळा गर काढून घेतलाय. अशाच प्रकारे राहिलेल्या सर्व सालींचा गर काढून घ्यायचा आहे. एकदम माऊसूत गर काढून घेण्यासाठी एक बाऊल घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने चाळण घ्यायची आणि अशा पद्धतीने उकडलेली कैरी आपल्याला घासून घ्यायची. अशा पद्धतीने घासून घेतल्यामुळे एकदम मऊसूत गर तयार होतोय आणि त्याच्यामध्ये अजिबात गिठुळ्या राहत नाही. तर तुम्ही याऐवजी मिक्सरमधून बारीक करून घेतलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने मी दोन्ही कैऱ्यांचा गर काढून घेतलाय. तर सगळी कैरी मी अशा पद्धतीने गाळून घेतली आहे. बघा किती मऊसूत गर तयार झालाय. गाळणीना बारीक करून घेतल्यामुळे त्यामध्ये एकही गिठळी राहिलेली नाहीये. तर आपल्याला काय करायचंय, समप्रमाणात गूळ घ्यायचा आहे. जर एक वाटी गर असेल तर एक वाटी गूळ घ्यायचा आहे. या ठिकाणी मी एक चिमूटभर मीठ घातले, एक चमचाभर विलायची पावडर, आणि आता हे सर्व एकजीव करून घ्यायचे. तुम्ही गुळाऐवजी साखरेचा वापर केला तरीही चालेल. तर हे अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करायचे, म्हणजे मीठ, विलायची पावडर हे सर्व त्याच्यामध्ये मिक्स होईल. हळूहळू बघा सर्व एकत्र होते. अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतले. दहा ते वीस मिनिटांसाठी आपण हे झाकून ठेवू. त्यामुळे काय होईल की गूळ, मीठ आणि विलायची पावडर हे सर्व त्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स होईल. तर बघा मस्त असा मऊसूत गर तयार झालाय आपला. तर या ठिकाणी आपण गूळ किसून घेतल्यामुळं लवकर विरघळला, मिक्सरचाही वापर आपल्याला करावा लागला नाही. तर अशा पद्धतीने आपले मऊसूत पन्ह तयार झालं आहे. हे पन्ह काचेच्या बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. पंधरा ते वीस दिवस आरामात हे पन्ह टिकतं. ऐनवेळी अचानक कुणी पाहुणे वगैरे आले तर तुम्ही याचा वापर करू शकता. या ठिकाणी मी कैरीचं पन्ह बनवण्यासाठी दोन काचेचे ग्लास घेतले. यामध्ये दोन ते तीन चमचे तयार गर किंवा कैरीचं पन्ह घातले. तर तुम्ही या ठिकाणी आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चार ते पाच बर्फाचे तुकडे ग्लासामध्ये टाकले. तुम्हाला जर बर्फ नको असेल तर बर्फाऐवजी तुम्ही माठातल्या पाण्याचा वापर केला तरी चालेल. आता या ठिकाणी मी नॉर्मल पाणी घातले. दोन्ही ग्लासामध्ये पाहिजे तेवढं पाणी आपण घालून घ्यायचे. आता हे चमच्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपले कैरीचे पन्ह तयार आहे.